आज सव्वीस ऑगस्ट राज्यात पाऊस वाढणार. भारतीय हवामान विभागाने आज महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसाठी पावसाची शक्यता वर्तवली असून काही भागांत मुसळधार पावसासह वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटाची अपेक्षा आहे. राज्यात एकूण सतरा जिल्ह्यांसाठी पावसाचा अलर्ट जारी केला आहे. सध्या कमी दाबाचे क्षेत्र गंगेच्या पश्चिम बंगाल भागात सक्रिय आहे, ज्यामुळे मध्य आणि पूर्व भारतात पावसाची तीव्रता वाढली आहे. याशिवाय आज सव्वीस ऑगस्ट रोजी बंगालच्या खाडीच्या उत्तर पश्चिम भागात एक नवीन कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होण्याची शक्यता आहे, ज्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रासह पश्चिम किनारपट्टीवर पावसात वाढ होईल. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा सध्या त्याच्या सामान्य स्थितीजवळ सक्रिय आहे. याची स्थिती पूर्वेकडे सरासरीपेक्षा थोडी दक्षिणेकडे असून पश्चिमेकडे सामान्य आहे, ज्यामुळे उत्तर पश्चिम आणि मध्य भारतात पाऊस सक्रिय राहील. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार महाराष्ट्रात आज दिवसभरात कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असून मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार तर उर्वरित भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्ह्यात मध्यम ते जोरदार तर नाशिक जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम तर नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्यावी.